नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता चौथी, विषय भाषा, पाठ तिसरा, Amhalahi Havay Mobile ही नाट्यछटा आज आपण अभ्यासणार आहोत. या पाठातून आपल्याला पुढील गोष्टी शिकायला मिळणार आहेत. ऐकलेल्या साहित्य प्रकारातील विषय, घटना, चित्र, पत्र, शीर्षक याविषयी चर्चा करतात, प्रश्न विचारतात, आपले मत व्यक्त करतात व ते पटवून देताना त्यामागे विचार सांगतात. वाचलेला मजकूर आणि दैनंदिन अनुभव यांची सांगड घालून त्यातून निर्माण झालेल्या संवेदना आणि विचार तोंडी स्वरूपात व्यक्त करतात. एखाद्या विषयावर लिहिताना शब्दांचे बारकावे, त्यातील अंतर समजून घेतात व लिहिताना शब्दांचा योग्य वापर करतात. आपल्या कल्पकतेनुसार गोष्ट, कविता, वर्णन इत्यादी लिहिताना भाषेचा सर्जनशीलतेने वापर करतात. या पाठात एक छोटीशी मुलगी आहे, अगदी तुमच्यासारखी, पण तिला बाबांसारखा मोबाईल फोन हवाय आणि त्यासाठी ती तिच्या आईकडे हट्ट करते आहे. चला तर मग बघूया ही मुलगी काय बोलते आहे ते.
माझं एकदा ऐक ना आई, मी आता मोठी झाले असं तूच नाही का म्हणालीस? मग मलाही सगळ्यांसारखा एक छान मोबाईल फोन पाहिजे की नाही? कशासाठी म्हणजे काय, बोलण्यासाठीच ना असतो फोन. वा, गंमतच आहे. ताईने मागितला की लगेच मिळतो फोन. दादा तर कॉलेजात सुद्धा नेतो त्याचा मोबाईल. बाबांकडे दोन दोन मोबाईल असतात आणि आम्ही मागितला तर म्हणे गरज काय त्याची. ए तायडे, उगीचच काही बोलू नकोस हं. तुला मोबाईल मिळाला तेव्हा मी काही बोलले होते का? हो हो, आम्हालाही महत्वाची कामं असतात, महत्वाचं बोलायचं असतं. दादाचा फोन घेते मी कधी कधी, पण फक्त गेम्स खेळण्यासाठीच ग. बोलण्यासाठी काय करावं मग? आई, पुढल्या महिन्यात माझा वाढदिवस येतोय. मित्रमैत्रिणींना पार्टीसाठी बोलवायला किती मजा येईल. अरे, उद्या संध्याकाळी माझी बर्थडे पार्टी घरीच आहे गच्चीवर. तू जरा लवकर येशील ना? गुड. अगं खूप धमाल करू. हो, सगळ्यांना आता फोनवरच सांगते. बाय. वाव, किती मस्त वाटेल असे फोन करताना. आई, अगं शाळेत अचानक सुट्टी घ्यावी लागली तर उगीच बोलणी ऐकावी लागतात सरांची. त्यापेक्षा पप्पा कसे घरातूनच ऑफिसला फोन करतात तसा सरांना शाळेत फोन करायचा. हॅलो, गुड मॉर्निंग सर, मला आजची सुट्टी मिळेल का? सर, महत्त्वाचं काम आहे घरी. हो सर, उद्या नक्की येणार शाळेत. Thank you sir.
खूप कामं करता येतात अशी. तू सांग ना बाबांना. ताईच्या वेळी नाही का तूच सांगितलंस बाबांना? ताई तुझी लाडकी आणि मी काय दोडकी आहे का ग? आता तुझ्याकडे नसला म्हणून काय मलाही नको का मोबाईल? अगं माझा मोबाईल आला की तो आपण दोघी मिळून वापरू नक्की. आजी तू नको आईला रागावूस. काय म्हणतेस? तुम्हा मुलांना मोबाईलवर किती वेळ बोलावं याचं भानच नसतं. अगं मोबाईल फोनमुळे कोणालाही संपर्क करता येतो. दादा तर सारखं मित्रांना सांगतो, अरे मी ग्रंथालयात अभ्यास करतोय. तू म्हणतेस ते खरं, पण मोठी माणसं करतात असं, आम्ही मुलं नाही करणार. देऊन तर बघा आधी मोबाईल आमच्या हातात. पप्पांना तर सांग, बघू काय होतंय ते.
तुम्हाला सर्वांना गेम खेळायला आवडतं ना? चला तर मग आता आपण एक गेम खेळूया. यामध्ये मी तुम्हाला एक प्रश्न देणार आहे आणि त्याला चार पर्याय असणार आहेत. तुम्ही त्यातील योग्य पर्याय निवडायचा आणि उत्तर द्यायचं. चला तर मग खेळूया. दादा त्याचा मोबाईल कोठे घेऊन जातो? ग्रंथालय, शाळा, कॉलेज की शेत?
कॉलेज.
बरोबर. मुलगी मोबाईलची मागणी कोणाकडे करत आहे? बाबा, ताई, आजी की आई?
आई.
अरे वा, खूपच छान. बाबांकडे किती मोबाईल आहेत? दोन, एक, तीन की शून्य?
दोन.
अगदी बरोबर. दादाचा फोन मुलगी कशासाठी घेते? अभ्यासासाठी, गेम्स खेळण्यासाठी, बोलण्यासाठी की शाळेत नेण्यासाठी?
गेम्स खेळण्यासाठी.
बरोबर. घरात मोबाईल कोणाकडे नाही? आई, ताई, दादा की बाबा?
आई.
अरे वा, खूपच छान. तुम्ही तर सर्वच प्रश्नांची उत्तरे बरोबर दिलीत. मोबाईलचे उपयोग तुम्हाला आता समजलेच असतील. मोबाईल हे सुद्धा काय आहे? संदेशवहनाचं साधन आहे. मग याच्यासारखी सुद्धा आणखी साधने आहेत. आता आपण आणखी एक मजेशीर गेम खेळूया. येथे तुम्हाला काही संदेशवहनाची साधनांची चित्रे आणि त्यांची नावं दिसणार आहे. त्याच्यात तुम्ही काय करायचं? जोड्या लावायच्या आहेत. चला तर मग सुरू करूया.
हो.
सांगा पाहू काय आहे?
पुस्तके.
बरोबर. हे काय आहे?
टेलिफोन.
ओळखा पाहू हे काय?
रेडिओ.
बरोबर. आता हे काय?
ईमेल.
अरे वा, अगदी बरोबर. हा तर तुमच्या परिचयाचाच आहे.
मोबाईल.
बरोबर. हे काय आहे बुवा?
इंटरनेट.
खूप छान. हे काय आहे?
टपाल.
बरोबर. हम्म, हे काय?
दूरदर्शन.
बरोबर. हे काय तुमच्या घरी रोजच येत असेल?
वर्तमानपत्र.
खूप छान. अगदी बरोबर. तुम्ही तर सर्व प्रश्नांची उत्तरे बरोबर दिली. अभिनंदन. धन्यवाद.